नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालोय रूपनारायण मंदिर या ठिकाणी. रूपनारायण मंदिर हे रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यात diveagar या गावात आहे. रूपनारायण मंदिर हे पुण्यापासून जवळपास 170 किलोमीटर अंतरावर असून महाराष्ट्रातील प्रसिद्ध diveagar या समुद्र किनाऱ्याकडे जाताना आपल्याला रूपनारायण मंदिर व सुंदर नारायण मंदिर हे दोन मंदिरे बघण्यास मिळतात. मंदिराचा एकंदरीत परिसर हा खूप सुंदर व शांत असून भगवान विष्णूला समर्पित असलेल्या या मंदिरातील मूर्तीला अनोखा इतिहास लाभलेला आहे. तर त्या इतिहासाबद्दल माहिती आणि मंदिर परिसरामध्येच असलेली दगडी पायऱ्यांची विहीर याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनल trekgrylls यावर टाकलेली आहे. तुम्ही जर कधी diveagar या परिसरात गेला तर येथील या मंदिराला एकदा नक्की भेट द्या.
पुष्पहासं जगत्सन्निवासं शतादित्य.